ग्रामीण तडका, ठसकेबाज भाषा आणि दादा कोंडके पॅटर्न असणारा कल्पराज क्रिएशन प्रस्तुत डॉक्टर रणजित संत्रे, प्रसन्न देवचक्के निर्मित, संजय पाटील दिग्दर्शित व्ही आय पी गाढव येत्या तेरा सप्टेंबरला प्रेक्षकांच्या भेटीस येत असल्याचे कलाकार विजय पाटणकर, शीतल अहिरराव व दिग्दर्शक संजय पाटील यांनी सांगितले.
जे व्ही आय पी गाढव जे येतं आणि त्याच्यामुळे जी एका हॉस्पिटलमध्ये आणि माझी तारंबळ उड तारंबळ उडते हे त्यात दाखवलेलं आहे. आज भाऊ कदमबरोबर आम्ही इतकी वर्ष मित्र आहोत, एकत्र काम करत आहोत, पण ॲक्च्युअली सिनेमात एकत्र काम आम्ही पहिल्यांदा करतोय. त्यावेळी भाऊ पण मला म्हणाला की अरे यार पहिल्यांदा सर आपण पहिल्यांदा काम करतो. म्हटलं हो, पण भाऊला असं खूप वेळा बघितलं आहे, चला हवामध्ये खूप वेळा बघितलं, आम्ही एकत्र काम केलं. पण
प्रेमापोटी जे काही थोडेफार अत्याचार होतात त्याच्याविषयी आपल्या माहिती सांगणारा हा चित्रपट आहे.
चित्रपटात भाऊ कदम, भारत गणेशपुरे, विजय पाटकर, शीतल अहिरराव, पूजा कासेकर यांच्यासह सुनील सूर्यवंशी यांचीही यात उल्लेखनीय भूमिका आहे. यांनी खेडेगावातील कुटुंबाचा उदरनिर्वाह गाढवावर असतो, नंतर काही घटना घडून कुटुंबाचे जीवनच पलटून जातं या कथेवर आधारित सिनेमा असून चित्रपटात चार गाणी वेगवेगळ्या धाटणीची आहे. त्यामुळे प्रेक्षकांना पुन्हा एकदा दादा कोंडके यांची आठवण होणार आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.